नमस्कार, मी न्यूमरोलॉजिस्ट मंजिरी जोशी. या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत. माणसाच्या अस्तित्वाचे चार आयाम आणि त्याबद्दल आपण वेगवेगळ्या गोष्टी बघत आहोत. चार गोष्टींचं मिळून मानवी अस्तित्व बनलेलं असतं. एक माणसाचं शरीर, दुसरं माणसाची अर्थातच ऊर्जा, तिसऱ्या माणसाच्या भावना आणि चौथा आयाम ज्याला आपण मन म्हणतो किंवा बुद्धी म्हणतो किंवा विचार म्हणतो. ठीक आहे. तर मागच्या याच्यामध्ये आपण भावने भावना या गोष्टीबद्दल बरंच काही बघितलेलं आहे. यामध्ये आपण एक महत्त्वाची गोष्ट बघूयात ज्याला आपण काय म्हणू शकतो, म्हणजे या गोष्टींचा परस्पर खूप ज जवळचा संबंध आहे, ज्याला आपण जीवन ऊर्जा म्हणतो किंवा ऊर्जा म्हणतो. तर आपली जी ऊर्जा असते, ऊर्जेचा आणि आपल्या बुद्धीचा खूप जवळचा थोडासा संबंध असतो. तर आज आपण तो थोडासा ऊर्जेचा आयाम बघू की माणसाला ऊर्जा कुठून कुठून मिळते किंवा ऊर्जेचा आयाम स्ट्रॉंग करण्यासाठी काय काय केलं पाहिजे. तर अर्थातच ऊर्जिक आयाम कुठून मिळतो, तर प्राणशक्ती, आणि प्राणशक्ती कुठून मिळते तर प्राणायामातून मिळते. तर प्राणायाम हा एक महत्त्वाचा भाग. पण आता या प्राणायामामध्ये पण काय होतं की आजकाल काय झालं ना, खूप प्रकार आहेत योगामध्ये सांगितले जाणारे आणि मग असं वाटतं की कुठलं करावं कुठलं नाही, बरं प्रत्येकाची पद्धत वेगळी, हे वेगळं ते वेगळं. तर एक सिम्पल प्राणायाम आज आपण बघूया. तुम्हालाही माहिती आहे ज्याला कपालभाती असं म्हणतात किंवा सॉरी ज्याला अनुलोम विलोम असं म्हणतात. तर त्या अनुलोम विलोम सारखाच एक प्राणायाम आहे. फक्त या प्राणायामाचा एक नियम असा आहे की म्हणजे या प्राणायामाची सुरुवात करताना आणि शेवट करताना दोन्ही वेळेस आपल्या जी डावी नाकपुडी आहे त्या नागपुरी नाकपुडीनी श्वास सोडून या प्राणायामाची सुरुवात किंवा शेवट करायचा आहे. म्हणजे काय, तर तुम्ही उजव्या हाताच्या साधारणतः अंगठ्याने तुमची उजवी जी नाकपुडी आहे ती बंद करायची आहे. डाव्याने पहिले श्वास पूर्ण बाहेर सोडून द्यायचा आहे, परत डाव्यानीच श्वास भरून घ्यायचा, सॉरी परत तो श्वास डाव्या नागपु डावी नाकपुडी बंद करायची आहे आणि श्वास याने उजवीनी सोडून द्यायचा आहे. परत उजवीनी भरायचा आहे, डावीनी सोडायचा आहे, परत डावीनी भरायचा आहे, उजवीनी सोडायचा आहे. हे असं कंटिन्यू करायचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला संपवायचा असेल हा प्राणायाम तर सिम्पली डाव्या नाकपुडीने पूर्णपणे श्वास सोडून तुम्ही थांबायचं आहे. तर हा नाडीशुद्धी प्राणायाम आहे. हा प्राणायामाचं एक वैशिष्ट्य काय आहे, मी हाच तुम्हाला का सांगते आहे, कारण की हा प्राणायाम तुम्ही जेवण झाल्यावर इमिडिएटली सुद्धा करू शकता. म्हणजे हा प्राणायाम करायला कुठलंही बंधन नाही आहे की तुम्ही याच वेळी केला पाहिजे त्याच वेळी केला पाहिजे. आणि त्यामुळे मी तुम्हाला असं सांगेल की तुम्ही असं समजा सकाळी पाच मिनटं, दुपारी कधीही समजा जेवण वगैरे झालं किंवा जेव्हा तुम्हाला आठवलं तेव्हा पाच मिनटं, आणि रात्री कधीतरी झोपण्यापूर्वी किंवा आधेमध्ये, किंवा समजा तुम्ही टी व्ही बघता आहात आणि मध्ये ॲड आली तर ॲड ॲडच्या त्या दोन तीन मिनटामध्ये पण तुम्ही बसल्या बसल्या केलं तरीसुद्धा चालतं, कारण की काही बंधन आपल्याला त्याचं पाळायचंच नाही आहे. तर अशा अर्थाने हा झाला एक सिंपल प्राणायाम. म्हणजे आपली जी प्राणशक्ती आहे ती प्राणशक्ती जागृत व्हायला त्याने मदत होती. हा पहिला प्राणायामाचा प्रकार. दुसरा जो प्राणायामाचा प्रकार आहे त्याच्यात प्राणायाम आणि ध्यान या दोन्ही गोष्टी घडतात. हा प्राणायाम अतिशय जरी मी तुम प्राणायाम किंवा ध्यान प्रकार मी तुम्हाला अतिशय सिम्प्लिफाईड करून करून सांगत असले तरी त्याचं महत्त्व किंवा त्याचं जे काही परिणाम आहे तो बिलकुल अंडर एस्टिमेट करण्याचं काही कारण नाही. अतिशय पॉवरफुल प्राणायाम आहे किंवा ध्यान आहे. तो ध्यान आहे ओंकाराची साधना. हे सगळं तुम हे तुम्ही यापूर्वी ओंकार कसा करायचा, काय करायचा हे ऐकलंच असेल, पण तरीसुद्धा आज मी एका नवीन पद्धतीने सांगते. जो करा जो हा प्राणायाम किंवा ध्यान, हे ध्यान करायला साधारणतः सात ते आठ मिनिटाचा वेळ खूप झाला, किंवा अगदी तुम्ही नवीन असाल तर सहा मिनिटामध्ये सुद्धा होतो, कारण ते जे ओंकाराचे ध्वनी आहे ते तुम्ही तेवढे लांबवू शकत नाही म्हणून. पण याचंही असंच आहे की तुम्ही कधीही करू शकता. आता कधीहीचा माझा म्हणण्याचा अर्थ काय आहे की तु तुम्ही रोज सकाळी उठल्यावर आपण काय करतो, साधारणतः आंघोळ झाल्यावर प्रत्येकाचा देवाचा काहीतरी नियम असतो की तो देवासमोर हात जोडतो, फूल वाहतो, एखादा मंत्र म्हणतो, असं काहीतरी प्रत्येक माणसाचा काहीतरी नियम असतो साधारणतः. तर तसंच त्या नियमामध्येच तुम्ही याचा समावेश करू शकता की जसं काही ही तुमची एक प्रकारची देवपूजा पूजा आहे अशा अर्थाने पण तुम्ही याचा समावेश तुमच्या ह्याच्यात करू शकता. ही जी ओंकाराची साधना आहे की शांतपणे बसायचं आहे, शक्यतो जमिनीवर बसायचं आहे, एखादी चटई किंवा आसन घेऊन, खुर्चीवर किंवा टेबलवर बसणं शक्यतो अवॉइड करायचं आहे. मांडी घालून शक्य असेल तर मांडी घालून. त्याच्यानंतर हाताची ज्ञानमुद्रा म्हणजे काय, तर पहिलं बोट आणि अंगठा असा एकमेकांना स्पर्श, हे हाताचे तीन बोटं आणि दोन्ही हात असे आपल्या गुडघ्यांवर वरच्या दिशेने तळहात असतील अशा प्रकारे बसायचं आहे. आपले डोळे अलगद मिटायचे आहे. आपलं संपूर्ण शरीर जरा रिलॅक्स करायचं आहे, म्हणजे हे खांदे, हात वगैरे असं सगळं सैलसर बसायचं, असं खूप ओढून ताणून एकदम असं घट्ट नाही बसायचं आहे, एकदम रिलॅक्स बसायचं आहे. आपलं पायाचं जे मांडीचं पोश्चर पण तुम्ही घातलेलं आहे ते पण एकदम रिलॅक्स ईज ठेवायचं आहे. स्वतःला पूर्ण शरीर एकदम कम्फर्टेबल स्थितीमध्ये तुम्ही ठेवायचं आहे. आणि ओंकाराचे जे तीन ध्वनी आहेत त्याचं तुम्हाला उच्चारण करायचं आहे प्रत्येकी सात वेळेस. आणि ते तीन ध्वनी कुठले आहे, आ, उ आणि तोंड बंद करून म किंवा म अशा प्रकारे. म्हणजे कसं, मी एकदा करून दाखवते. सगळ्यात आधी आ, आ हा जो ध्वनी आहे तो तुम्ही सात वेळेस करायचा आहे. सलग सात वेळेस आधी आ, मग सलग सात वेळेस उ, मग सलग सात वेळेस म, असं तीन वेगवेगळे आवाज, म्हणजे तिन्ही मिळून ते किती एकवीस वेळेस होतात. ठीक आहे. आणि एकदम हे उच्चारण जेव्हा आपण करतो ना तर ओढून ताणून नाही करायचंय, एकदम जेंटली किंवा सहजपणे ते उच्चारण तुमच्याकडून झालं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही ते उच्चारण करताल तेव्हा आपलं सब सगळं जे लक्ष आहे ते आपल्या शरीरावर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे चष्मा वापरतात त्यांनी चष्मा काढून करायचा आहे.
कसं ते मी आता फक्त तुम्हाला सांगते. एकदम हळू आवाजात, ज्याला जेंटली आपण म्हणतो तसं, जेव्हा तुम्ही आ ध्वनीचं उच्चारण करता तेव्हा तोंड जास्तीत जास्त उघडायचं आहे. म्हणजे कसं तर आ तोंड बंद, दोन तीन सेकंदाचा गॅप, परत एकदा आ, असं सलग सात वेळेस. त्याच्यानंतर दुसरा ध्वनी उ, हा ध्वनी, हा उ ध्वनी करताना आपला चेहरा कसा असला पाहिजे किंवा ओठांची ठेवण कशी असली पाहिजे, तर उ असं सलग सात वेळेस उ या ध्वनीचं उच्चारण. आणि तिसरा ध्वनी अर्थातच म्हणजे काय, तर तोंड बंद करून आपले जे ओठ आहेत, आपले जे लिप्स आहेत त्याच्याद्वारे कंपन म्हणजे व्हायब्रेशन्स निर्माण करायचे आहेत. असं हे आ उ म तिन्ही मिळून ओंकार या ध्वनीचं उच्चारण आपल्याला करायचं आहे. ही आहे ओंकाराची साधना. ही साधना बऱ्याच गोष्टी मिळवायला आपल्याला मदत करते. जसं आपण जे विचारांबद्दल बोललो की खूप अतिविचार येणं, तर ते अतिविचार कंट्रोल करायला याने मदत मदत होते. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्याला आपण, आणि हे ओंकार जेव्हा तुमचं एकवीस वेळेस झालं तर लगेच डोळे उघडायचे नाहीये, एक अजून दोन तीन दोन तीन मिनटं, तसं तर त्याच्यापेक्षा जास्त वेळ बसलं तरी चालेल, पण मी कसं वेळेची घाई असते वगैरे, तर तेव्हा काय करायचं आहे, दोन तीन मिनटं ब म्हणजे तसंच थांबून ते पूर्ण झाल्यानंतर, एकवीस वेळेस पूर्ण झाल्यानंतर एक तीन चार मिनटं तसंच थांबून त्या ओंकाराचे जे आपल्या शरीरभर निर्माण झालेले कंपन आहेत म्हणजे व्हायब्रेशन्स आहेत ते फील करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, दिवसातून एकदाच करा पण व्यवस्थित करा. जेमतेम सात मिनटं लागतात. प्रत्येक वेळी कुठलीही चांगली गोष्ट, जी गोष्ट तुम्हाला लाँग टर्म बेनिफिट देणारी आहे, मग ती तुमच्या शरीराला बेनिफिट देणारी आहे, तुमच्या श्वासाला, तुमच्या विचारांना, तुमच्या बुद्धीला, तुमच्या भावनेला जी बेनिफिट देणारी आहे. प्रत्येक वेळी वेळेचं रडगाणं गायचं नाही आहे की वेळच नसतो, मी बिझीच असतो, मी विसरूनच गेलो. आपण फार सामान्य लोक आहोत, फार सामान्य म्हणजे अति अतिसामान्य लोक आहोत. पण अगदी जर आपण मोठे मोठे सेलिब्रिटी लोक जे बघितले ना की ज्यांच्या एक एक मिनिटाची सुद्धा किंमत किंवा की किंवा ते एखाद्या ठिकाणी जर एक पाहुणे म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणून जर अर्धा तास गेले तर त्याचेसुद्धा त्यांना लाखो रुपये मिळतात. असे सेलिब्रिटी मंडळीसुद्धा सगळ्यात आधी आपली योग साधना, ध्यान साधना, प्राणायाम साधना आणि आपलं डाएट हे सगळं करायला महत्त्व देतात.
जर का या सगळ्या गोष्टी एवढ्या युजलेस असल्या असत्या ना, तर त्या लोकांनी आपल्या आयुष्यातला इतका मूल्यवान वेळ की ज्या वेळेचे लोक त्यांना लाखो रुपये द्यायला तयार आहे, तो वेळ त्यांनी या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट केला नसता. हे एवढंच लॉजिक लक्षात ठेवा. आणि वेळ नाही आहे, वेळच मिळत नाही, खूप बिझी सध्या शेड्यूल चालू आहे, आज सुरू करतो उद्या सुरू करतो, हे असे कारणं थोडेसे सांगणं बंद करणं आपल्या सगळ्यांना खूप जरुरी आहे. कारण दुर्दैवाने आपण अशा काळात राहतो आहे की जिथे आपल्यावर बाह्य गोष्टींचा परिणाम होणारे जे घटक आहेत ना, ते खूप वाढलेले आहेत. जसं पूर्वीच्या काळी होतं की माणसांचं सोशल एक्सप्लोजर किंवा सोशल त्यांचं जे म्हणजे समाजासोबत इंटरॅक्शन हो जे होतं ना, ते तेवढं नव्हतं. आजकाल ते खूप वाढलेलं आहे की आपण वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, कामाच्या निमित्ताने फिरत असतो, त्या त्यानिमित्ताने वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांशी आपला संपर्क येत असतो. त्याच्यानंतर सोशल मीडियासारखं एक असं जग आहे की त्या आभासी जगावर आपल्याला सगळं जग दिसत असतं की जगाच्या कानाकोपऱ्यात कुठे काय काय घडत असतं. म्हणजे काय, तर आपल्यावर प्रभाव टाकणारे जे घटक आहेत त्या घटकांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अशा वेळी त्या जगाच्या इन्फ्लुएन्सपासून आपल्याला जर का वाचायचं असेल, तो आपल्यावर त्या गोष्टीचा कमीत कमी प्रभाव आपल्याला होऊ द्यायचा असेल, तर आपल्याला आपली इम्युनिटी बिल्ड करणं, आपली प्रतिकारशक्ती बिल्ड करणं खूप गरजेची आहे. आणि प्रतिकार शक्ती ही काही फक्त आपल्या शरीराची नसती हे लक्षात घ्या. प्रतिकारशक्ती ही आपल्या भावनांची असती, प्रतिकारशक्ती ही आपल्या ऊर्जेची असते, प्रतिकारशक्ती आपल्या विचाराची किंवा बुद्धीची असते. की दुसरा व्यक्ती कोणी कसाही वागला, दुसऱ्याने कोणी काहीही केलं तरी आपल्याला तो व्यक्ती लवकर हार्म करू शकणार नाही, आपल्याला तो इजा पोहोचवू शकणार नाही. जसं आपण म्हणतो ना, एखाद्याची शारीरिक इम्युनिटी पॉवर जर का चांगली असेल तर जर त्याने कधी काही चुकीचं खाल्लं जरी किंवा तो एखाद्या म्हणजे आता समजा जसं कोरोनासारखी साथ आली होती तर ज्यांची इम्युनिटी पॉवर चांगली होती त्यांना काही फार त्रास झाला नाही. मग तसंच आपण आपली सर्वांगीण इम्युनिटी बिल्ड करण्याकडे लक्ष द्यायचं. ती मी परत एकदा सांगते की ती इम्युनिटी आपल्या भावनांची आणि आपल्या विचारांची असते, ती आपण खूप जपली पाहिजे. आणि दुर्दैवाने ना लोकं त्याच्याकडेच आजकाल खूप दुर्लक्ष करताय की कोणी काही आपल्याला बोललं की लगेच आपल्या भावना दुखावल्या जातात, कोणी काही म्हटलं की लगेच आपल्याला एकटेपणा वाटायला लागतो, आपल्याला लगेच रडायला येतं, आपल्याला असं वाटतं की आपल्या आयुष्यात काहीच राहिलेलं नाही आहे, आपल्या आयुष्यात सगळं काही वाईटच घडतं आहे, आप आपल्याच बाबतीत सगळं वाईट घडतं आहे आणि आपण कसे व्हिक्टीम आहोत, आपल्याच बाबतीत कसं वाईट होतं आहे. तर म्हणजे लगेच आपल्याला ना स्वतःला सिंपती द्यायची असते. तर जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, स्वतःला सिंपती देण्यापेक्षा ना स्वतःला प्रेम द्या, स्वतःला वेळ द्या, स्वतःला अटेन्शन द्या, स्वतःचे लाड करा. ज्या गोष्टी तुम्हाला कम्फर्टेबल करतील, ज्या गोष्टी तुम्हाला long lasting ला लाँग लास्टिंग बेनिफिट देतील, अशा गोष्टी करायला आपण जर का महत्त्व दिलं ना तर आपली इम्युनिटी पॉवर पण वाढेल आणि त्यातून बरंच काही आपण साध्य करू शकू आणि ते जे काही आपण साध्य करू त्याचा बेनिफिट जो आहे तो सगळ्यात जास्त आपल्या स्वतःलाच होणार आहे. म्हणजे एक माणूस म्हणून जेव्हा आपण चांगल्या चांगले असतो तेव्हा आपल्या समाजाला, आसपासच्या लोकांना तर त्याचा फायदा असतोच, पण त्याचा सगळ्यात जास्त फायदा आपल्याला स्वतःला असतो. तर अशा प्रकारे आपली हे जे दोन मार्ग आहेत, एक प्राणायाम ज्याला नाडीशुद्धी प्राणायाम असं म्हणतात आणि ही जी ओंकाराची साधना, ह्या दोन प्रकारे आप ह्या दोन प्राणायामाचा वापर करून आपण आपली जी जीवन ऊर्जा आहे तिला वाढ ती वाढायला मदत होऊ शकते. तिसरी जीवन ऊर्जा वाढण्यासाठीचं एक महत्त्वाचा फॅक्टर आहे तो तो असतो तो म्हणजे आपला आहार, आपण काय खातो पितो तो घटक. तर इथे मी तुम्हाला असं सांगू शकेल की आपण बऱ्याचदा काय होतं की घरापासून दूर राहतो, बाहेर राहतो, तर अशा वेळी जेवणात आपल्याला काय काय पदार्थ मिळेल की किंवा आपलं जेवण जे मिळतं आपल्याला ते किती दर्जेदार असतं याच्याबद्दल थोडंसं म्हणजे बऱ्याच अंशी त्या गोष्टी आपल्या हातात नसतात, ठीक आहे ना. मग त्याच्यावर एक पर्याय आहे जो आपल्या हातात नेहमी असतो की आपण जगाच्या पाठीवर, जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जरी गेलो तरी तो पर्याय नेहमी आपल्यासाठी खुला आहे, तो म्हणजे फळं खाणं, फ्रूट्स खाणं. म्हणजे आता समजा तुम्ही घराबाहेर राहताय आणि तुम्ही रोज मेसमध्ये जेवण करता, आता त्या मेसमध्ये जी काही भाजी बनते, पोळी बनते, तर ती कधी कधी खूप आधीपासून बनलेली असते, भाजी तेवढी ताजी नसते, त्याच्यामध्ये जे तेल टाकलेलं असतं ते चांगल्या क्वालिटीचं असेलच असं नाही. म्हणजे आपण जे जेवतो आहोत ते अन्नपदार्थामधले घटक बऱ्याचदा भेसळयुक्त असतात, चांगल्या क्वालिटीचे नसतात आणि ते आपल्या हातात नाही आहे, आपण म्हणजे मजबूर असतो बऱ्याचदा. मग अशा वेळी एक पर्याय आपल्या हातात असतो की आपण नेहमी जिथे म्हणजे जेवायला आपली जी काही जेवायची वेळ असेल आपल्यासोबत आपण फ्रूट कॅरी करू शकतो आणि जेवताना आपल्या जेवणाचा एक महत्त्वाचा घटक फ्रूट हे पण ठेवू शकतो. आणि दुसरा एक चांगला पर्याय आहे ते म्हणजे हे खाणं, मोड आलेले कडधान्य खाणं आणि त्याच्यामध्ये पण व्हरायटी ठेवणं, जसं की ग्रीन ग्राम म्हणजे हिरवे मूग असतात किंवा मटकी असते, ते जे आपले काळे चणे असतात ते किंवा भिजवलेले शेंगदाणे असतात. तर रोज असे आठवड्याचे सात दिवसांचे सात पदार्थ जर का आपण खाल्ले तर त्याचाही आपल्याला खूप चांगला बेनिफिट होतो. हे जेव्हा न्यूमरोलॉजी ॲनालिसिस करून घेतात तर त्याच्यामध्ये ना एक कलर थेरपी आम्ही सांगतो. कलर थेरपी म्हणजे काय, तर त्या पर्टिक्युलर दिवशी ना तुम्ही त्या रंगाचे पदार्थ खा असा सल्ला आपण त्याच्यात देतो. म्हणजे आता समजा सोमवार हा दिवस असतो तर सोमवार हा दिवस चंद्र या ग्रहाला डेडिकेट केलेला आहे आणि चंद्राचा रंग कुठला आहे, पांढरा आहे. मग सोमवारच्या दिवशी मुद्दाम तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तू खा. मग आता पांढऱ्या रंगाच्या वस्तू खाणं म्हणजे काय, तर साधारणतः कुठलं तरी फ्रूट खा किंवा पांढऱ्या रंगाचं काही काय खाऊ शकतो आपण, समजा मुळा असेल तर मुळा खाऊ शकतो किंवा तुम्हाला कोहळा माहिती आहे का, त्या कोहळ्याचा जो ज्यूस असतो ना तो पण खूप चांगला असतो.
तर त्या कोहळ्याचा ज्यूस सोमवारच्या दिवशी पिणं. त्याच्यानंतर मंगळवारचा दिवस असतो. मंगळवारचा दिवस कशाला असतो, तर आपण तो गणपती किंवा देवीला डेडिकेटेड असतो आणि त्याचा रंग साधारणतः लाल असतो, कारण मंगळ ग्रहाचा लाल हा रंग आहे. मग मंगळवारच्या दिवशी मुद्दाम लाल रंगाच्या वस्तू खाणं, म्हणजे जसं काय, जसं जेवताना मंगळवारच्या दिवशी मुद्दाम करून बीटरूट खाणं, म्हणजे आपण बीट खातो ना तर ते खाणं, किंवा जेवणापूर्वी लाल रंगाच्या टोमॅटोच्या स्लाइस खाणं, किंवा मग लाल रंगामध्ये अजून काय येतं तर ते काळे जे चणे असतात ते मुद्दाम त्या दिवशी खाणं, किंवा मग लाल रंगाच्या ह्याच्यामध्ये अजून ते जे मोड आलेले वेगवेगळे कडधान्य असतात ना, तर त्याच्यामध्ये ज्याचा लाल ज्याच्या ज्याचा लाल रंग असतो असं कुठलं तरी तरी कडधान्य, जसं राजमा वगैरे असेल तर ते खाणं. त्याच्यानंतर बुधवार हा दिवस बुध या ग्रहाचा आहे, तर त्या दिवशी आपण जाणीवपूर्वक हिरव्या वस्तू खाल्ल्या पाहिजे, कारण बुधाचा रंग हिरवा आहे. तर मग हिरव्या रंगाचं तर काय आपण भाज्या भाज्या पण खाऊ शकतो, फ्रूट्स पण खाऊ शकतो. तर तो झाला म्हणजे त्या दिवशी आपण आणि हिरवे म्हणजे मोड आलेले ते जे मूग असतात ते खाणं. त्याच्यानंतर गुरुवारचा रंग पिवळा असतो, तर त्या दिवशी आपण मुद्दाम जाणीवपूर्वक पिवळ्या रंगाच्या वस्तू खाणं, पिवळे फ्रूट्स खाणं किंवा पिवळ्या पिवळ्या रंगाच्या डाळ असतात ते खाणं, पिवळ्या रंगाची भाजी असेल ती खाणं. त्याच्यानंतर शुक्रवारच्या दिवशी परत एकदा पांढरा रंग खाणं, पांढऱ्या रंगाच्या वस्तू किंवा त्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी शक्यतो म्हणजे असं हे खाऊ नये, आंबट वस्तू आंबट पदार्थ खाऊ नये, पण दूध वगैरे दुधाचे पदार्थ किंवा पांढरा रंग तांदळाचा असतो तर तांदळाचे पदार्थ, तर अशा प्रकारचे पदार्थ खाणं. त्याच्यानंतर शनिवारच्या दिवशी परत एकदा तो शनी म्हणजे शनीचा वार पण असतो, पण आपण जसं हनुमानाचं पण कन्सिडर करू शकतो, तर त्या दिवशी पण यापैकी जो कुठला एखादा पदार्थ राहिला असेल तो, कारण शनीचा रंग तसं तर काळा आहे, काळा किंवा निळा रंग आहे, पण त्या दिवशी जे याच्यातलं काही राहिलं ते. आणि रविवारचा दिवस सूर्यदेवाचा असल्यामुळे केशरी रंगाचे पदार्थ खाणं. असे आपण आठवड्यातल्या म्हणजे त्या त्या तो तो पर्टिक्युलर ग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी त्या ग्रहाशी संलग्नित जो रंग आहे त्या रंगाच्या वस्तू खाणं, अशा प्रकारची एक फ्रूट थेरपी पण अशा प्रकारची एक फूड थेरपी पण आपण करतो. मग त्या फूड थेरपीमध्ये त्या रंगाच्या भाज्या, फळं आणि जे काही कडधान्य किंवा जे काही धान्य असतात ते खाणं याचा समावेश होतो. तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही असं घरापासून लांब जरी राहत असाल ना तरी हे जे मी कडधान्य हा विषय सांगतोय ना, तर ते आपण स्वतः पण करू शकतो. त्याला काही फार कष्ट लागत नाही, फक्त त्याला सोक करावं लागतं, भिजवून ठेवावं लागतं. एक समजा संपूर्ण दिवसभर, समजा तुम्ही आज सकाळी ते भिजत घातलं तर रात्री त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि ते बस एखाद्या कापडामध्ये त्याच्यातलं पाणी काढलं तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत त्याला रोज त्याचे त्याचे स्प्राउट्स येतात. तर असं रोज थोडंसं दोन दोन चमचे आपण काही ना काही पदार्थ टाकत राहिले, म्हणजे मोड आलेले कडधान्य आणि जेवण करताना जाणीवपूर्वक ते खाल्ले आणि जेवताना आपल्या जेवणामध्ये थोडंसं सॅलडचा समावेश करणं, जसं की कच्चा टोमॅटो असेल, बीटरूट असेल, काकडी असेल, तर म्हणजे जेवणातून पण आपल्याला बरीच चांगली जीवन ऊर्जा मिळायला मदत होते.
हा, आणि कसं असतं, हे चांगले पदार्थ खाण्याची ना आपल्याला स्वतःला सवय लावावी लागते. जेव्हा आपण म्हणतो ना की नाही मला ना जेव्हा काहीतरी भूक लागते किंवा काहीतरी खाण्याचा मूड होतो ना, तर मला ना असं काहीतरी फास्ट फूड वगैरे खावं वाटतं किंवा अनहेल्दी खावं वाटतं. त्याचं कारण आहे की आपल्या शरीराची सिस्टीम आपण तशी बनवून ठेवली. जर आपण जाणीवपूर्वक स्वतःला तसं बनवलं ना की आपल्या सिस्टीमला आपण चांगल्या गोष्टी जर दिल्या ना, तर एका एका वेळेनंतर आपल्या शरीराला पण कळतं की ही गोष्ट आपल्यासाठी हार्मफुल आहे आणि ही गोष्ट आपल्याला बेनिफिट देणारी आहे, आणि मग आपलं शरीर पण तीच गोष्ट आपल्याला मागू लागतं. त्यामुळे सुरुवातीचा काही काळ असतो की आपल्या शरीराला त्या चांगल्या गोष्टीची आपल्याला सवय लावावी लागते. एकदा ती सवय आपल्या शरीराला लागली ना, आपल्या सिस्टीमला आतून कळलं ना की ते ते म्हणतात ना हृदय परिवर्तन, तसं आपल्या जिभेचं आपण हृदय परिवर्तन करायचं. आपल्या जिभेला किंवा आपल्या पाचन संस्थेला कळलं ना की अरे मी जेवताना जेव्हा असं हे सगळे सॅलाड किंवा या अशा सगळ्या कच्चे पदार्थ खातोय, तर ते केल्यानंतर मला जरा म्हणजे जेवण केल्यानंतर आपल्याला जे लिथर्जिकनेस येतो, एकदम असा आळस येतो, तर तो येत नाही. उलट आपली सिस्टीम चांगली हॅपी राहते. आपल्या शरीरावर अन्नाचं पचन करायला जो ताण पडतो शरीरावर, तो सिस्टीमवर कमी पडतो. हे जेव्हा आतून आपली कसं असतं ना, आपल्या शरीराचा पण एक इंटलॅक्ट असतो. जसा माणसाचा एक इंटलॅक्ट असतो ना की माणसाला चांगलं काय आणि वाईट काय हे कळतं, तसं आपल्या शरीरामध्ये पण वेगवेगळ्या यंत्रणा असतात आणि त्यांची पण एक इंटेलिजन्सची क्षमता असते. जेव्हा आपल्याला आपण जाणीवपूर्वक शरीराला काही चांगल्या गोष्टी देतो आणि सतत त्या देत राहतो, तेव्हा कुठेतरी ते इंटलॅक्ट पण जागृत होतं आणि त्यालाही हे कळतं की ही गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, आणि मग शरीर पण त्या गोष्टी डिमांड करायला लागतं. म्हणजे काय, म्हणजे समजा चार वाजता चार वाजता कधी कधी काय होतं, आपल्याला काहीतरी खाण्याची इच्छा होते. मग अशा वेळी शक्यतो आपण काय खातो, काहीतरी स्नॅक्स खातो, चिप्स खातो, कुरकुरे खातो, काहीतरी मैद्याचं पदार्थ असेल स्नॅक्समधले तर ते खातो. पण हे जर आपण आपल्या शरीराला सवय लावली ना की रोज संध्याकाळी चार वाजता भूक लागू ना लागू, रोज एक काहीतरी फ्रूट आपण स्वतःसोबत कॅरी केलं, थोडेसे ड्रायफ्रूट कॅरी केले आणि जाणीवपूर्वक चार वाजता ते खाल्लं ना की शरीराला हळूहळू सवय लागती आणि मग स्वतःहून आपलं शरीर त्या चांगल्या गोष्टी आपल्याला मागायला माग म्हणजे मागू लागतं. तर अशी ही खाण्यापिण्याची पण एक सायकोलॉजी आहे त्याची पण. तर तुम्ही या सगळ्यांचं नक्की पालन करून बघा, म्हणजे तुमची जीवन ऊर्जा जी आहे ती नेहमी हाय ऑन अँड ऑन ठेवायला तुम्हाला मदत होईल. असं ते जे ऊर्जेचं जे फ्लक्च्युएशन होतं ना की आज खूप हाय एनर्जी, आज खूप लो एनर्जी, तर असं होणार नाही. ती ऊर्जा स्टेडी ठेवायला, तुमची जी ऊर्जा आहे ती व्यवस्थित चॅनलाइज ठेवायला तुम्हाला त्यातून मदत होईल.